नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 29 डिसेंबर 2024. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात बाजारभाव सोयाबीनला काय मिळतोय पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 195 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3805 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4310 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे 3705 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3950, सर्वसाधारण दर मिळाला 4047 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4145 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे 745 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4124 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4232 रुपये. पुढील बाजार समिती लातूर मुरुड. आवक आलेली आहे 118 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3651 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3901 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4001 रुपये. आणि शेवटची बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे 1558 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4075 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4345 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.